अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, आपला आजचा विषय हा आहे मित्रांनो, 23 मे, 23 मे रोजी आहे वैशाख पौर्णिमा. मित्रांनो, वैशाख पौर्णिमा म्हणजे वैशाख महिन्यामध्ये ही पौर्णिमा आलेली आहे. या दिवशी आहे वैशाख पौर्णिमा मित्रांनो, 23 मे. हे बघा, माता लक्ष्मीची पूजा केल्याने पूजासाठी हा दिवस खूप खूप प्रभावी दिवस आहे. बघा मित्रांनो, देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी वैशाखी पौर्णिमा हा दिवस अतिशय चांगला आहे मित्रांनो. देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो. आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पूजा आणि पाठ करायचे आहे. बघा मित्रांनो, ह्या दिवशी आपल्याला काही खास वस्तू, काही खास शुभ वस्तू आपल्याला घरी आणायच्या आहे. हे बघा मित्रांनो, आपण जर ह्या वस्तू घरी आणल्या तर आपल्या घरामध्ये खूप खूप शुभ वार्ता येऊ शकता. मग मित्रांनो, वर्षभर आपल्या घर सुख समृद्धीने भरेल मित्रांनो. त्यासाठी आपल्याला ह्या पौर्णिमेच्या दिवशी काही शुभ वस्तू घरी आणायची आहे. ही पौर्णिमा ह्या देवीचा, हे बघा मित्रांनो, आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल मित्रांनो. आणि एक लाईक करा, तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हे बघा मित्रांनो, ह्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीला समर्पित असलेला हा दिवस आहे मित्रांनो. भगवान बुद्धाचा जन्म ह्या वैशाख पौर्णिमेला झाला होता. बघा मित्रांनो, वैशाख पौर्णिमेला भगवान बुद्धांचा जन्म झाला होता मित्रांनो. त्यामुळे ह्या दिवसाचे महत्त्व दुप्पट पटीने वाढलेले आहे मित्रांनो. वैशाख पौर्णिमेला घरी आपल्याला सत्यनारायणाची पाठ करायचा आहे, सत्यनारायणाची पूजा करायची आहे, सत्यनारायण भगवानची पोथी आपल्याला घरी आणायची आहे आणि सत्यनारायणची पूजा आपल्याला वैशाख पौर्णिमेच्या ह्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायची आहे बघा मित्रांनो. आणि लक्ष्मीची कृपा आपल्यावर होईल मित्रांनो. हे बघा, आणि ह्या दिवशी या वर्षात पौर्णिमा ह्या 23 मे 2024 रोजी वैशाख पौर्णिमेला आपल्याला भगवान बुद्धांची मूर्तीसुद्धा घरी आणायची आहे. खूप खूप शुभ आहे मित्रांनो. आणि ह्या वस्तू आपल्याला घरी आणायच्या आहे. सुख समृद्धी आनंदाचे हे सूचक आहे मित्रांनो. म्हणूनच ही मूर्ती आपल्याला घरी ठेवायची आहे. सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये येईल मित्रांनो. आणि हे बघा, त्याच्यानंतर आपल्याला वैशाख पौर्णिमेच्या दिवशी कुबेर यंत्र, कुबेर यंत्र आपल्याला घरी आणायचे आहे मित्रांनो. खूप खूप फायदेशीर आहे बघा मित्रांनो. ह्या पौर्णिमेच्या दिवशी कुबेर यंत्र आणणे खूप खूप शुभ आहे मित्रांनो. विधिवत पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपल्याला हे धनासाठी आपल्याला धन, पैसे, धन दौलत पाहिजे मित्रांनो, आपल्याला पैसा पाहिजे. त्यामुळे वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कुबेर यंत्र घरी आणायचे आहे आणि त्याची स्थापना करायची आहे मित्रांनो, किंवा पूजेच्या खोली स्थापन करायचे आहे किंवा आपल्या देवघरात आपल्याला याची स्थापना करायची आहे मित्रांनो. आपल्या पैशाच्या समस्या ज्या आहेत मित्रांनो, त्यांचा प्रभाव, पैशाचे ज्या समस्या आहेत त्या दूर होतील मित्रांनो. आणि आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी कपडे सुद्धा खरेदी करायचे आहे बघा मित्रांनो. ह्या वस्तू पौर्णिमेच्या दिवशी खरेदी करणे खूप खूप शुभ आहे मित्रांनो. कपडे खरेदी करणे खूप चांगले आहे मित्रांनो. पण आपण कपडे जर खरेदी करणार आहोत, पण आपल्याला ह्या कपड्यांचा रंग, ह्या कपड्यांचा कलर आपल्याला काय करायचा आहे, गुलाबी गुलाबी रंग किंवा लाल रंग देवी मातेला खूप प्रसन्न आहे बघा मित्रांनो. देवी मातेला आपल्याला लाल लाल रंगाचे कपडे खरेदी करायचे आहे किंवा गुलाबी रंगाचे कपडे खरेदी करायचे आहे. हा रंग देवीला खूप खूप प्रिय आहे मित्रांनो. त्यामुळे आपली देवी माता आपल्याला खूप खुश होईल. त्यामुळे आपल्याला कपडे खरेदी करायचे आहे आणि लाल आणि गुलाबी रंगाचे कपडे आपल्याला खरेदी करायचे आहे बघा मित्रांनो. वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी एकमुखी नारळ म्हणजे एक धार नारळ आपल्याला आणायचा आहे आणि दुकानात, आपले दुकान असेल मित्रांनो तिथे आणि किंवा आपल्या कामाच्या ठिकाणी आपले व्यवसाय असेल तिथे आपल्याला ठेवायचे आहे किंवा आपण पैसे ठेवतो तिथे आपल्याला ठेवायचे आहे बघा मित्रांनो. याने आपल्याला बरकत राहील. हे नारळ आपण पौर्णिमेच्या दिवशी आणू आणि जिथे आपले व्यवसाय आहे, जिथं आपला पैसा आहे, जिथं आपला गल्ला आहे, जिथे आपण पैसे ठेवतो अशा ठिकाणी ठेवायचे आहे मित्रांनो. यामुळे आपली गरिबी दूर होईल मित्रांनो आणि पैसे या उपायाने मित्रांनो पैसे येऊ लागतात बघा मित्रांनो. हे काम आपल्याला करायचे म्हणजे करायचेच आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चांदीचे नाणे, चांदीचे हत्ती किंवा पितळाचे कासव आपल्याला खरेदी करायचे आहे बघा मित्रांनो. हे देखील देवीला प्रसन्न करतात आणि यामुळे घरात आपण ह्या जर वस्तू घरात आणल्या मित्रांनो तर आपल्या कर्जापासून मुक्ती होत मिळते मित्रांनो. हे बघा, आपल्याला जर ह्या वस्तू तिन्ही वस्तू आपल्याकडनं खरेदी करू शकत नसेल, आपण आपल्याकडनं एवढे खरेदी होत नसेल मित्रांनो, तर आपल्याला काय करायचं आहे, एक तर चांदीचे नाणे खरेदी करू शकतो, नाहीतर मग चांदीचे हत्ती, नाहीतर पितळाचे हत्ती किंवा पितळाचे कासव मित्रांनो. हे तीन मूर्त्यांपैकी एक कोणतीही मूर्ती तुम्ही घरी आणा बघा मित्रांनो. एक व कोणतेही काम करा, हे तीन जे काम आहे हे बघा, चांदीचे नाणे, चांदीचे हत्ती किंवा पितळाचे कासव, हे तीन जे काम आहे त्यापैकी एक जरी केलं आपल्याला आपण तर खूप खूप चांगले आहे बघा मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती मित्रांनो तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.